You're watching Ahmednagar City Channel.
कुस्तीप्रेमींसाठी अत्यंत महत्त्वाचा क्षण जवळ आला आहे. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या आयोजनाखाली सुरू असलेल्या महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस स्पर्धेचा महाअंतिम सामना जी संध्याकाळी पाच वाजता खेळवला जाणार आहे. या अंतिम लढतीत महाराष्ट्रातील दोन दिग्गज मल्ल आमने सामने येणार असून प्रतिष्ठेच्या चांदीची गदा, महिंद्रा थार आणि बोलेरोसाठी ही झुंज रंगणार आहे. कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडानगरी, वाडिया पार्क, अहिल्यानगर येथे हा थरारक सामना पार पडणार आहे. कुस्तीप्रेमींनी या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. प्रेक्षक आणि चाहत्यांसाठी हा सामना अत्यंत उत्सुकतेचा विषय ठरत आहे. तुमच्या अंदाजानुसार कोण होणार महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस विजेता? कमेंट करून सांगा.
सामना पाहण्याकरता मी आपण यावं असं एक आवाहन करतो. आणि उद्या महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी महाराष्ट्राचा मानकरी उद्या ठरणार आहे आणि त्याकरता आपण सर्वांनी यावं अशी विशेष करून आमच्या अहिल्यानगर वासियांना विनंती करतो.
खान लाल पट्टीमध्ये या पहलवान.
एक नंबर माती आखाडामध्ये
कुलदीप पाटील कोल्हापूर.
आज आपल्या अहिल्यानगरला महाराष्ट्र कुस्तीगीर संघाच्या वतीने हा जो आज हा सोहळा
चला पहिला पुकार. कुस्ती संपली वर यायचं पहलवान.
दीपक पवार अहिल्यानगर निर्गचो,
आपल्याला पाहायला भेटतोय, एकोणतीस ते दोन तारखेपर्यंत या
खान कुलदीप पाटील.
तुषार खामकर धाराशिव ब्लू या.
स्पर्धा पाच दिवस शहरात आज जवळजवळ आज चौथा दिवस आहे.
मॅच क्रमांक दोन वर सत्तर किलो गाडी विभाग चालू आहे. सर्व पैलवान तयार.
या स्पर्धेला आपल्या जिल्ह्यातील,
सत्तर किलोचे गाडी विभाग.
माझ्या सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांना सूचना, ज्यांच्यामुळे ही स्पर्धा निपक्षपातीपणे यशस्वीपणे पार पडते, सत्र संपल्यानंतर आपण सर्वजण एकत्र येणार आहोत, नोंद घ्या.
अहिल्यानगर जिल्ह्यातील, पुणे जिल्ह्यातील, संपूर्ण राज्यातून अमरावती असन, धुळे असन, नागपूर असन, प्रत्येक ठिकाणचे पैलवान आज मी ह्या सर्व स्पर्धेत उतरलेल्या पैलवानांचं मनापासून स्वागत करतो.
सर्व तांत्रिक अधिकारी कोणी मैदानात जाऊ नका.
आणि त्याच पद्धतीने आज जे जे राज्यातले ज्या ज्या गटामध्ये, ज्या प्रत्येक गटामध्ये जे जे पैलवान आज चॅम्पियन झालेत त्यांचं सर्वांचंच मी
चालू कुस्तीनंतर लक्ष्मण जाधव धाराशिव लाल पट्टी, चैतन्य शेळके अहिल्यानगर निळी पट्टी तयार. चालू कुस्तीनंतर
सरपंच म्हणून
मनापासून त्यांचं स्वागत करतो,
खुल्या गटाच्या
गणेश थोरात,
हार्दिक अभिनंदन करतो.
महाराष्ट्र केसरी विभागाच्या रिपेचेज सकाळच्या सत्रात होणार आहे, पहिलं नोंद घ्या.
पूर्ण या स्पर्धेकरता राज्यातील मोठमोठे पैलवान आज माजी हिंद केसरी आहेत, उप मुख्य बरेच
साईपंच म्हणून माया कदम, आकडा क्रमांक
लक्ष्मण जाधव धाराशिव लाल
झालेले
निलेश महाराज.
पट्टी, चैतन्य शेळके अहिल्यानगर निळी पट्टी, हर्षल फडतरे पुणे जिल्हा लाल पट्टी, दीपक चोरगुले संभाजीनगर निळी पट्टी तयार.
महाराष्ट्र केसरी आहेत, जुने पैलवान उपलब्ध आहेत सगळेच, त्यांचंही मनापासून सर्व राज्य पक्ष राज्य पक्ष सर्व आपले प्र बरेच पक्षाचे आमदार लोकही इथं आज उपलब्ध आहेत. पुण्यातले कटके आमदार आहेत, शिरूर तालुक्याचे, पुण्याचे बापूसाहेब पठारे आहेत, बरेच जण आलेले आहेत.
कुस्तीचा मध्यंतर गुणफलक लाल झिरो, निळा दोन, पासष्ट किलो सोना पदकाचा मानकरी कोण होणार ही उत्सुकता सर्वांना लागलेली आहे.
त्यांचं सर्वांचं स्वागत करतो. आणि प्रॉपर उद्या आपल्या जिल्ह्यातील, शहरातील सर्व नागरिकांना एक मोठं पर्वणी आहे.
माती आखाडा क्रमांक दोन वरती एक प्रेक्षणीय लढत चालू आहे.
या सर्व जनतेला मी उद्या आव्हान करेन की आपण मोठ्या प्रमाणात उद्याच्या होणाऱ्या फायनल कुस्त्या महाराष्ट्र केसरीची हे पायाकरता सगळ्यांनी उपस्थिती उपस्थिती सगळ्यांनी असावी. परत असं लवकर योग येत नाही. आणि जे जे इथं स्पर्धेकरता सर्व टीम काम करत होती, प्रत्येक कार्यकर्ता, त्यांचंही मनापासून आभार मानेल.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार व्हायचा आहे.
आणि प्रामुख्याने त्याच्यात संग्राम भैया माझा मुलगा जरी असला पण सर्व जी आज सर्व इथं उपलब्धच सगळे झाली, आजपर्यंत राज्यात अशी बक्षिसं कुणी दिली नाही.
लक्ष्मण जाधव धाराशिव लाल पट्टी, चैतन्य शेळके अहिल्यानगर निळी पट्टी तयार. हर्षद फडतरे पुणे जिल्हा लाल
आश्वासन दिले जातात पहिल्यांदा, पण आपण सगळे बक्षिसं इथं उपलब्ध आहेत. अशा पद्धतीने या स्पर्धेचं आयोजन खूप चांगल्या पद्धतीने झालं आहे. परत एकदा नगरकरांना आवाहन करतो.